नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत यशदा पुणे या संस्थेमध्ये आणि माझ्यासोबत आहेत सुखदेव पाटील सर. आणि सर बँकिंग सेक्टर, सहकार बँकिंग जे म्हणतो आपण, त्याच्यातले खूप मोठे तज्ज्ञ आहेत आणि आपल्या उद्योग व्यवसायांना जर आपल्याला loan हवं असेल, कर्ज हवं असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागेल ते आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आपण आपला परिचय द्यावा.
नमस्कार, मी सुखदेव पाटील, सहकार विभागामध्ये उपनिबंधक सहकारी संस्था या पदावर माझी नियुक्ती झाली 1985मध्ये आणि सुमारे 30 वर्षाची सहकार विभागामध्ये सेवा केल्यानंतर मंत्रालयामधून मी अपर आयुक्त तथा सहसचिव सहकार या पदावरून 2013मध्ये सेवानिवृत्त झालेलो आहे. आणि तेव्हापासून सहकार विभागामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सहकारी प्रशिक्षण देण्यासंदर्भामध्ये आणि त्या संबंधीचं लिखाण करण्याच्या कामामध्ये मी स्वतःला गुंतवून घेतलेला आहे.
ओके. तर सर, आता आम्हाला असं सांगा की एका व्यावसायिकाला जर कर्ज घ्यायचं असेल तर खूप अडचणी येत आहे, तर त्या अडचणीतून मात करून त्याला जर आपल्याला सहज आणि सुलभतेने कर्ज हवं असेल तर त्याच्यासाठी काय काय क्रायटेरिया आहे, त्या संदर्भात थोडंसं आमच्या उद्योग व्यावसायिकांना मार्गदर्शन करावं आपण.
तर सर्वप्रथम आपण हे समजून घेऊया की सहकारी चळवळ जी आहे मुळामध्ये 1904 मध्ये भारतामध्ये तिचा प्रारंभ झालेला आहे.
बरोबर.
आणि मुळात शेतकऱ्यांना लागणारे जे कर्ज आहे शेतीसाठी, या कर्जाचा पुरवठा करण्यासाठी म्हणूनच या चळवळीचा भारतात उदय झालेला आहे.
बरोबर.
आणि शेतीपासून कर्ज पुरवठा देण्यासाठी स्थापन केलेल्या या चळवळीच्या माध्यमातून तिचा पुढे विस्तार झालेला आहे मागणीनुसार, किंवा फक्त शेतीपुरता कर्ज पुरवठा याचा विचार न होता शेतीच्या पेक्षा बाहेरच्या क्षेत्रामध्ये सुद्धा गरजवंतांना कर्ज पुरवठा मिळाला पाहिजे, जेणेकरून इतर व्यवसाय पण, शेती व्यतिरिक्त इतर व्यवसाय पण त्यांना चालू करता येतील आणि त्याच्यामध्ये आपला आयुष्यामध्ये त्यांना चांगले राहणीमान वाढवता येईल.
बरोबर.
सध्या आपल्या सहकारी पतपुरवठ्याच्या ज्या काही व्यवस्था आहेत त्यामध्ये ग्रामीण क्षेत्रामध्ये ग्रामीण पतपुरवठा सहकारी संस्था, त्यांना आपण पॅक्स म्हणून ओळखतो. जिल्हा स्तरावर आपल्याकडे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, शेतीच्या संदर्भामध्ये ज्या पॅक्स या संस्था आपल्याकडे आहेत त्या व्यतिरिक्त बिगर सहकारी पतसंस्था ग्रामीण क्षेत्रामध्ये आहे. तशाच नागरी क्षेत्रामध्ये नागरी सहकारी पतसंस्था आहे.
बरोबर.
या व्यतिरिक्त नागरी सहकारी बँका हा असा वेगळा प्रकार सुद्धा आपल्याकडे कार्यरत आहे आणि यांची संख्या साधारणतः 450च्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये आहे.
बरोबर.
आणि पतसंस्थांची जी संख्या आहे ती साधारणतः 20,000च्या दरम्यान आहे. त्यामध्ये शेतीच्या व्यतिरिक्त बिगर शेती कर्ज पुरवठ्यासाठी नागरी क्षेत्रामधल्या कर्ज पुरवठ्यासाठी आणि कर्मचाऱ्यांच्या ज्या पतसंस्था त्या कर्मचाऱ्यांना पतपुरवठा करण्यासंबंधी आहे. आणि नागरी सहकारी बँका ज्या आहेत, नागरिक क्षेत्रामध्ये खास करून जे नागरिक आहेत त्यांच्या व्यावसायिक आणि इतर घरगुती गरजेच्या ज्या काही बाबी असतील त्या संदर्भामध्ये कर्ज पुरवठा करण्याचं ते काम करत असतात.
बरोबर.
तर हे कर्ज पुरवठा करत असताना या ज्या बँका किंवा पतसंस्था स्थापन केलेल्या आहेत ह्या सभासदांनी स्वतः स्थापन केलेल्या आहेत. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. ते त्याचे मालक आहेत, त्याचं व्यवस्थापन त्यांनी करायचं आहे, त्यासंबंधीचे निर्णय घेण्याची स्वायत्तता त्यांना दिलेली आहे कायद्याप्रमाणे. त्यामुळे इतर बँकांच्या तुलनेमध्ये निश्चितपणे यांच्या कामकाजामध्ये सुलभता अपेक्षितच आहे. आणि मग आपणच मालक आहोत, आपणच स्थापन केलेली संस्था किंवा ती बँक आहे, त्याच्यामुळे त्यातनं आपल्या गरजेप्रमाणे कर्ज जे आपल्याला घ्यायचं ते निश्चितपणे सुलभतेने आपल्याला उपलब्ध झालं पाहिजे. त्यासंबंधीचे जे नियम आहेत ते नियम सुद्धा आपल्या सोयीनुसार, परंतु जे काही रिझर्व्ह बँकेचे काही निकष असतील किंवा शासनाने ठरवून दिलेले जे काही निकष किंवा निर्देश असतील त्या मर्यादेमध्ये आपल्याला आपली कर्ज वितरणाची पद्धती राखून त्याप्रमाणे आपल्याला सुलभतेने कर्ज पुरवठा या संस्थांच्या मार्फताने होऊ शकतो.
बरोबर.
आता हा कर्ज पुरवठा करताना कुठल्या कुठल्या प्रकारामध्ये, कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये होऊ शकतो याचा जर विचार केला आपल्याला, तर आपल्या ज्या दैनंदिन गरजा आहे, आपले व्यवसाय आहेत, आपल्या घराची उभारणी आहे, मुलांचं शिक्षण आहे, व्यवसाय आपल्याला उभा करायचा आहे, अशा अनेक बाबीमध्ये आपल्याला ह्या संस्थांच्या किंवा बँकांच्या मार्फतीने कर्ज पुरवठा आपल्याला करून घेता येतो.
बरोबर.
आणि असा कर्ज पुरवठा इतर बँकांमध्ये जी काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेच्या तुलनेमध्ये या पतसंस्था किंवा बँकांच्या मार्फतीने होणारा पतपुरवठा हे आपणच चांगल्या पद्धतीने ठरवून दिलेल्या नियमांच्या अनुषंगाने आपण करणार असल्यामुळे तो निश्चितपणे इतर पतपुरवठा करणाऱ्या व्यवस्थेच्या तुलनेमध्ये सुलभ आहे.
बरोबर.
बरोबर आहे. फक्त त्यामध्ये आपण काळजी अशी घेतली पाहिजे की आपल्याला जो आपल्या मागणीप्रमाणे कर्ज पुरवठा जो मिळतो आहे आपल्या उद्देशाच्या पूर्तीसाठी, आपल्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी, तो मात्र घेतल्यानंतर ज्या उद्देशासाठी तो कर्ज आपल्याला मिळालेला आहे त्याचा त्याच उद्देशासाठी वापर करणे, आपली व्यवसाय वृद्धी करणे, आपण जर शिक्षणाच्या संदर्भात असेल तर शिक्षणाच्या संदर्भामध्ये त्याचा उचित वापर करणे, त्याप्रमाणे आपण शिक्षण प्राप्त करणे आणि त्या अनुषंगाने त्या कर्जाच्या माध्यमातून आपलं आयुष्य पुढे विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून त्याचा वापर करणे आणि त्या कर्जाची नियमित परतफेड करणे हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
बरोबर.
त्याकडे आपल्याला लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे.
बरोबर. तर आता सर तुम्ही जे सांगितलं आता हे झालं पतपुरवठा, पतसंस्था, बँका, सहकारी. तर आम्हाला असं सांगा की आता मला कर्ज घ्यायचंय तर काय कागदपत्र लागतात आणि त्या संदर्भात थोडंसं मार्गदर्शन करा.
मुळात आपल्याला ज्या उद्देशासाठी आपल्याला कर्ज घ्यायचं तो आपला उद्देश निश्चित असला पाहिजे की आपल्याला कशासाठी ते कर्ज घ्यायचं आपण त्या कर्जाचा वापर आपण कशासाठी करणार.
बरोबर.
त्याप्रमाणे कुठल्याही संस्थेमध्ये गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट काय करावं लागत असेल, आपल्याला त्या संस्थेचं सभासदत्व घेतलं पाहिजे. ते सभासद नाही, कारण जे सभासद आहेत ते मालक आहेत, त्यांच्यासाठी ती संस्था आहे, त्याच्यामुळे त्याच्या बाहेरच्या व्यक्तीला कर्ज पुरवठा करण्याचा प्रश्न उद्भवतो.
बरोबर बरोबर आहे.
बरोबर आहे. त्याच्यामुळे बँक असू द्या, सहकारी बँक असू द्या किंवा सहकारी पतसंस्था असू द्या, त्यांच्याकडनं जर आपल्याला कर्ज जर घ्यायचं, सगळ्यात महत्वाची पहिली जर गोष्ट कुठली असेल तर आपण ते सभासद सगळ्यात महत्वाचं.
सभासद असणं गरजेचं आहे. बरोबर
सभासद झाल्यानंतर आपल्या गरजेप्रमाणे जे आपल्याला कर्ज घ्यायचं आहे त्या अनुषंगाने आपल्याला कर्जाचा अर्ज केला पाहिजे. लिखित स्वरूपाचा आपला अर्ज असला पाहिजे.
बरोबर.
अर्ज असल्यानंतर आपण ते कर्ज घेण्यासाठी कसे पात्र आहोत, आपली परतफेड क्षमता कशी आहे, या गोष्टी सुद्धा सिद्ध करणं आपल्याला आवश्यक आहे. त्याच्यामुळे आपल्याला कर्जाचा उद्देश, आपल्या कर्जाची लागणारी रक्कम, कर्जाचा उद्देश ह्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये आपल्या अर्जामध्ये नमूद केला पाहिजे. आणि मग त्या कर्जाला पुरेशी आपण सुरक्षितता कशी देणार आहोत, कारण शेवटी जे कर्ज आहे ते सभासदांच्या खिशातून आलेल्या डिपॉझिट जे आहे, ज्याला ठेवी म्हणतो आपण, त्याच्यातून आहे आणि त्याच्यातून आपल्याला मिळणार आहे.
हा, त्याच्यातून आलंय.
म्हणजे आपल्याच बांधवांनी आपल्या संस्थेमध्ये जे काही रकमा ठेवलेली आहे त्या रकमांमधून आपल्याला कर्ज ते मिळत असल्या कारणाने त्याचा मुदतीत परतफेड करण्याच्या दृष्टिकोनातून विचार करणं आवश्यक आहे. म्हणून आपल्याला ती सुरक्षितता सुद्धा कळवली पाहिजे की आपलं आपली आहे, म्हणजे हे कर्ज कसं सुरक्षित आहे.
ती जबाबदारी आपलीच आहे.
त्यासाठी मग सुरक्षिततेच्या संदर्भामध्ये आपण कुठले कागदपत्र देऊ, मग समजा वेतनधारी कर्मचारी असेल तर त्यांनी वेतनाचा दाखला दिला पाहिजे, किंवा दुसरी आपल्याकडे कुठली जरी मालमत्ता असेल तर ते मालमत्ता म्हणून आपल्याला सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून दिली पाहिजे, किंवा आपली पॉलिसी असेल तर ती पॉलिसी सुद्धा आपल्याला LIC म्हणून आपण विमा पॉलिसी, असे जे काही डॉक्युमेंट्स असतील किंवा आपले कुठेतरी मुदत ठेवी असतील तर ते मुदत ठेवीच्या विरुद्ध आपल्याला जर घ्यायचं असेल तर असे जे काही ज्याला व्हॅलिड डॉक्युमेंट्स म्हणून ते आपल्याला सोबत द्यायला पाहिजे.
बरोबर
शिवाय आपल्याला जामीनदार पण द्यावं लागतं, कारण जर आपण कर्ज परतफेड करण्यामध्ये जर कमी पडलो तर बँकेला किंवा पतसंस्थेला अडचणी येतील किंवा कोणाकडनं वसूल करायचं, अशा परिस्थितीमध्ये जामीनदार सुद्धा आपल्याला, ते सुद्धा सक्षम जामीनदार जे की आपल्या पश्चात किंवा आपल्याकडनं जर कर्ज पुरवठा झाला नाही तर त्यांच्याकडनं कर्ज वसूल करता येऊ शकेल बँकेला, अशा पद्धतीचे सक्षम जामीनदार सुद्धा आपल्याला त्यामध्ये दिलं पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्याशिवाय बँकेने किंवा पतसंस्थेने जी जी कागदपत्र मागितली, त्याला KYC म्हणूया आपण, की अर्जदार सभासद म्हणून ते आपलं राहण्याचं ठिकाण इतर गोष्टी ह्या कन्फर्म होण्याच्या दृष्टिकोनातनं KYC ज्याला म्हणतो आपण, की आपल्या खातेदारीची ओळख किंवा आपल्या सभासदाची ओळख पटणे, ह्या गोष्टी सुद्धा अत्यंत महत्वाच्या आहे. आणि ह्या किमान कागदपत्राच्या सह आणि त्या त्यावेळी जे काही नियमात बदल झालेले असेल किंवा शासनाने काही निर्देश दिलेले असेल किंवा रिझर्व्ह बँकेचे निर्देश असेल त्याप्रमाणे वाढीव जी काही कागदपत्र लागत असेल कर्जाच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ती सुद्धा कागदपत्र आपल्याला कर्जाच्या प्रकरणासोबत द्यावी लागतात.
तर सरांनी आपल्याला सांगितलं, कागदपत्राबद्दल ही माहिती मिळाली आणि पतसंस्थेचं जी काही क्रायटेरिया असतो याच्या संदर्भात बी माहिती मिळालेली आहे. तर व्यावसायिकांनी या सगळ्याचा लाभ घ्यायचाच आहे आणि सरांना संपर्क करण्यासाठी आपण सरांचा मेल ID वगैरे आपण ह्याच्यामध्ये देऊया. ज्यांना कोणाला संपर्क करायचा आहे की बाबा सरांना आम्हाला काही प्रश्न विचारायचे, तर तुम्ही मेल IDच्या माध्यमातून तुम्ही संपर्क करू शकता. सुखदेव पाटील सरांनी आपल्याला ह्याच्यातून मुलाखत खूप छान दिलेली आहे. सर, असं काही वाटतं का एखादा मुद्दा राहिलाय, असं काही वाटतं असेल तर तुम्ही तो मुद्दा एक्सप्लेन करू शकता.
एक मुद्दा यामध्ये की आपण आता अर्ज केलेला आहे, नुसता अर्ज केल्यामुळे आपल्याला कर्ज मिळेल का, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
येस. बरोबर, बरोबर.
मग आपण अर्ज केल्यानंतर तिथलं जे संचालक मंडळ आहे त्या बँकेचे किंवा पतसंस्थेच्या संचालक मंडळाच्या पुढे आपल्या अर्जाची छाननी करून, आपली पात्रता निश्चित करून, आपली परतफेडीची क्षमता विचारात घेऊन असा अर्ज जेव्हा संचालक मंडळाच्या पुढे शिफारसीसह मांडला जाईल तेव्हा संचालक मंडळ आपली पात्रता, सगळे अर्ज आणि इतर गोष्टीची चिकित्सा करून म्हणूया आपण, त्या चिकित्सा केल्यानंतर शहानिशा करून त्या प्रकरणाला जेव्हा मंजुरी देतील आणि असा मंजुरीचा संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झाल्यानंतर आपलं प्रकरण मंजुरीमध्ये येईल आणि त्यानंतर ज्या अधिकाऱ्यांना बँकेच्या एका पतसंस्थेच्या कर्ज वितरणाचा अधिकार दिलेला असेल त्यांच्या मार्फतीनं प्रत्यक्षात आपल्याला कर्जाचंही उपलब्ध करून दिला जाईल.
बरोबर. शहानिशा करून.
त्याचे टप्पे पण असू शकतील. हे करत असताना बरेचदा असं केलं जातं की पहिल्यांदा ज्याला प्री सँक्शन इन्स्पेक्शन म्हणतात, म्हणजे कर्ज मंजूर किंवा वितरण करण्याच्या पूर्वी ज्या पद्धतीचा अर्ज केलेला आहे तशी वस्तुस्थिती आहे का, गरज आहे का, ह्या बाबीची खातरजमा करण्यासाठी प्री सँक्शन इन्स्पेक्शन केलं जाईल. त्यानंतर संचालक मंडळाच्या पुढे ती वस्तुस्थिती मांडल्या जाईल आणि कर्ज वितरण केल्यानंतर जर हप्त्याने जर द्यायचं असेल तर पहिला हप्ता केल्यानंतर काय परिस्थिती आहे, कर्जाचा विनियोग होतो का, अशा पद्धतीचं इन्स्पेक्शन करणे, ज्याला पोस्ट सँक्शन इन्स्पेक्शन म्हणतात, अशा प्रकारचं इन्स्पेक्शन केलं जाईल आणि नंतर कर्जाच्या ज्या रकमा उर्वरित आहेत त्या वितरित केल्या जातात. तर कर्ज मंजूर होणे आणि मंजूर होऊन ते वितरित होणे प्रत्यक्षामध्ये ही सुद्धा स्टेप त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची.
तर आता सरांनी समृद्ध व्यापारला सविस्तर आणि व्यापक अशी मुलाखत दिली, त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. सर, धन्यवाद.